नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Nitin trekkers seven four seven four या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण सिन्नर तालुक्यातील गोंदेश्वर मंदिर या मंदिराचा थोडा इतिहास जाणणार आहोत. गोंदेश्वर मंदिर हे महाराष्ट्र राज्याच्या नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुका गावी वसलेले मंदिर आहे. महादेवाचे मंदिर आहे. पुरातन हेमाडपंथी शैलीतील बांधकामाचा उत्तम नमुना असलेले हे मंदिर बाराव्या शतकात गवळी राजकुमार राजगोविंद यांनी बांधले आहे. हे मंदिर पाच मुख्य मंदिरांचा समूह असल्याने त्याला शैव पंचायतन मानले जाते. यातील गोंदेश्वराचे मुख्य शिवमंदिर माथ्यावर असून सभोवताची चार उपदिशांना असणारी मंदिरे पार्वती, गणपती, सूर्य आणि विष्णू यांची आहेत. मंदिरात सभामंडप व गाभारा आहे. गर्भगृहावर बांधलेले आकाशाकडे झेपवणारे मंदिराचे पटईचे शिखर अतिशय देखणे असून अप्रतिम कोरीवकामाने सजवलेले आहे. गर्भगृहात रोखीव शिवपिंड आहे. सभामंडपातील खांब नक्षीने कोरलेले असून त्यावर आणि मंदिराच्या भिंतींवर देवदेवता, गंधर्व, अप्सरा, पौराणिक आणि रामायणातील प्रसंग कोरलेले आहेत. मंदिरातील शिल्पकाम त्रिमित असून त्यावर पडणाऱ्या परावर्तित प्रकाशाच्या आणि सावलीच्या छटांतून मंदिराचे देखणेपण अधिकच उभा उठावदार दिसते. रथसप्ती सप्तमीनिमित्त अनेक भाविक या मंदिरात येऊन सूर्यपूजन करतात. तसेच विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांकडून मंदिराच्या प्रांगणात सूर्यनमस्कार काढून बालोपासनाचे संकल्प केला जातो. साधारण बाराव्या शतकाच्या सुरुवातीला बांधलेले दक्षिण शैलीतील सिन्नर येथील पुरातन गोंदेश्वर मंदिर हे स्थापत्यकलेचे उत्तम उदाहरण होय. मंदिराचे बांधकाम गवळी राजकुमार राजगोविंद यांनी केलं आहे. दख्खन पठारावर बांधलेले मंदिर ही साधारण काव्य पाषाणातील असतात, पण या मंदिराचे एक आश्चर्य म्हणजे हे मंदिर गुलाबी वेस्क्युलर खडकापासून बनलेले आहे. यामुळे मंदिराला नैसर्गिक गुलाबी रंग प्राप्त झाला आहे. वेस वेसिक्युलर खडकाची झीज ही लवकर होत होते. हे मंदिर पाहताना आपल्याला हे प्रकर्षाने लक्षात येईलच. तसेच यावर कोरीव काम करणे हे देखील अवघड असते, तरीही यावर अप्रतिम केलेली कलाकुसर पाहताच राहावी अशीच आहे. या मंदिराचा अजून एक वैशिष्ट्य म्हणजे गर्भगृहात देवतेवर अभिषेक केल्यानंतर ते वाहून जाणारे पवित्र जल मंदिराच्या बाहेर सोडले जाते. तिथे मगरीचे तोंड शिल्पित केलेले दिसते. बऱ्याच मंदिरात आपल्याला गाईचे तोंड गोमुख शिल्पित असलेले दिसते आणि त्यातून ते जल बाहेर येते. गोमुखातून आलेले जल हे पवित्र मानले जाते, परंतु हे गोमुख इसवी सनाच्या तेराव्या शतकानंतर दिसू लागले. त्याआधी मकर प्रणाल.